एकलव्याची गोष्ट. आषाढातील पौर्णिमेस गुरूपौर्णिमा म्हणतात. गुरूंच्या आशीर्वादासाठी, त्यांच्या शिकवणीसाठी तसेच गुरूंच्या प्रती निष्ठा व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. भगवान वेदव्यास हे फक्त प्रज्ञावान ऋषीच नसून एक महान वैज्ञानिक व महान शास्त्रज्ञ होते. आपल्या भारतवर्षामध्ये नमोस्तुते व्यास विशालबुद्धे असे म्हणून या दिवशी घरोघरी व्यासपूजा करतात. अशा व्यासांच्या असामान्य प्रतिभेने शब्दांकित झालेले महाभारत. असं म्हणतात की या जगात अशी कुठलीही घटना, कथा वा वेदना नाही जिचा उल्लेख महाभारतामध्ये झालेला नाही. वेदविद्या पारंगत महर्षी द्रोणाचार्य हे कौरव आणि पांडवांचे गुरु. अतुलनीय ज्ञान आणि युद्धतंत्र याकरिता महर्षी द्रोणाचार्यांची ख्याती होती. एकलव्य हा एका आदिवासी पुत्र. द्रोणाचार्याकडून धनुर्विद्या संपादन करण्याची त्याची महत्त्वाकांक्षा होती. एकलव्याच्या शब्दात त्यांची कैफियत पुढे मांडली आहे. मी एकलव्य. तो दिवस माझ्या हृदयावर कोरून ठेवला गेला आहे ज्या दिवशी मी माझ्या गुरूंना प्रथम पाहिले. होय, गुरु द्रोणाचार्य. उत्कृष्ट शिक्षक, शस्त्र हाताळणीमध्ये निपुण, विशाल ज्ञान आणि विद्वत्ता यांचा जणू सागर. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज तर सदैव मनाला टवटवी देणारं आहे. गुरुजी, मी सदैव तुमचा आहे, सदैव तुमचा राहीन. होय, मी भिल्लाचा पोर आहे. मला तुमच्या रुचा ठाऊक नाहीत. ठाऊक आहे वनात बागडणं, मनसोक्त गीते गाणं, पोहणं आणि तऱ्हेतऱ्हेची फळं, औषधी यांचे जतन करणं, झाडावर प्रेम करणं. माझं धनुष्य, बाण आणि बाणांचा भाता हाच एकमात्र माझा आग्रह, हट्ट, जिव्हाळा आणि ध्येय. हे असं नेहमीच घडतं. प्रस्थापितांचं संरक्षण, त्यांची कोडकौतुके पुरवली जाणं हा तर रिवाज आहे. पण मी देखील एक उत्तम धनुर्धारी आहे. माझेही काही हक्क आहेत हे या राजकुमारांच्या मांदियाळीमध्ये कोण लक्षात ठेवणार? मला काय हवं होतं? फक्त विद्या हवी होती. तुमच्याकडूनच मला धनुर्विद्या शिकायची होती. हीनकुळातील म्हणून तुम्ही माझा अव्हेर केलात. तुम्हाला अर्जुन फार प्रिय होता. तो दिवस माझ्या हृदयावर कोरून ठेवला गेला आहे ज्या दिवशी धनुर्विद्या देण्याला तुम्ही नकार दिलात. मला रडता आलं असतं, राग धरता आला असता, चिडचिड करता आली असती. नाहीतरी अरण्यात राहणाऱ्या मुलांचा दंगा म्हणून सोडून दिलं असतं साऱ्यांनीच माझं वागणं. पण मला सुचला एक सुंदर विचार. एक ठाम प्रकाश त्या विचाराबरोबर वाहता वाहता माझ्या मनात आला.
नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्यातून, वाऱ्याच्या तालातून आणि मनाच्या खोल आतल्या गाभ्यातून. विचार असा होता की जर तुम्ही माझे आहात, जर मी तुम्हाला पाहू शकतो, अशी भावना करू शकतो की तुम्हीच मला सर्वोत्तम, उच्चतम धनुर्विद्या शिकवत आहात, तर ती शिकवणी किती आगळीवेगळी, किती थोर असेल. तुमचे अस्तित्व माझ्या मनात कायम होते. निराश होणं कधी मंजूर नव्हतंच. हारही मानायची नव्हती. मग काय, उठलो. जिद्द, आशा यांच्या प्रवाहात अंगांग न्हावून काढलं आणि पर्णकुटीपाशी आलो. तुमच्या वक्तृत्वाचा एक एक पैलू आठवत राहिलो. ते पैलू मातीच्या मूर्तीमध्ये सामावून जावेत म्हणून घडत राहिलो, घडत राहिलो. धनुष्य, प्रत्यंचा, बाण, माती, तुमची मूर्ती आणि स्वतःला सुद्धा. मग हे रोजचंच झालं. गुरुदेव, आपलं गुरुकुल म्हणजे ही पर्णकुटी आणि मोकळं मैदान जंगल ही आपली पाठशाळा. सतत सराव, निधिध्यास, दिवसरात्र केलेलं चिंतन, नेमबाजी, उंचावरील वस्तूचा अचूक वेध घेणे, आकाशातून चल असताना नेम साधणं, स्वप्नांच्या चांदण्यांनी डवरून जायचं माझं मन, सभोवतीचं आवार, तुमचा पुतळा आणि आसमंतात भरून येणारी रात्र. बस निघालो, करत राहिलो, चालत राहिलो. किती, कसा, कधी काहीच कळलं नाही. मग मात्र एक दिवस माझा आला. सारे विद्यार्थी, राजे, रजवाडे, गुरुजन यांना थक्क करून टाकणारे धनुर्विद्येचं प्रदर्शन त्या दिवशी घडलं. ते मी करत होतो आणि सारे तथाकथित निपुण लोक पाहत होते. ही करामत फक्त गुरूंचा आशीर्वादच करू शकतो हे यांना कोण सांगणार? सातत्य, साधना आणि चिंतन यांची ती बीजे होती. कुणाच्याही ध्यानीमनी नसताना, मी मागितलाही नसताना एक दिवस माझा आला. माझ्या जयकाराने व माझ्या नावाच्या उच्चाराने, कौतुकाने सारा आसमंत भरून गेला. तुम्ही आश्चर्यचकित होऊन विचारलत मला की कोणाकडे ही विद्या शिकलास? मी तुम्हाला आदराने वंदन केले. पर्णकुटीच्या मागील परसात घेऊन गेलो. तुम्ही पाहिलीत तिथे तुमचीच प्रतिमा. स्वतःच्याच पुतळ्याकडे पाहून तुमच्या नयनातून घळघळ अश्रू ओघळले. मला मुक्तकंठाने मनापासून आशीर्वाद दिलात. तो दिवस माझा होता. नंतर मग काय झालं कुणास ठाऊक, पण गुरुदक्षिणा द्यायची व मागायची वेळ आली आणि मी तर सांगितलं की काहीही मागा. मग तुम्ही मात्र मागितलात माझ्या उजव्या हाताचा अंगठा. तुम्हाला ठाऊक नाही असे नाही. अंगठ्याशिवाय धनुर्धारी कसा काय सर्वश्रेष्ठ ठरणार?
माझ्या खूप गोष्टी कानावर आल्या. अर्जुनाला कुणीही स्पर्धक राहू नये. तो सर्वश्रेष्ठ धनुर्धारी असावा. यासाठी तुम्ही असं केलंत असेलही. पण खरंच सांगतो गुरुदेव, मी लागलीच तुमची गुरुदक्षिणा दिली तेव्हा मी मोकळा झालो आणि तुम्ही मात्र अडकलात पापपुण्याच्या दुष्टचक्रात, राजनीतीच्या अन्यायी सापळ्यात. मला खरोखरी कीव वाटली तुमची. अन्याय नाही वाटला. गुरूंनी सांगितलेल्या गोष्टीचा अन्याय वाटला तर तो खरा शिष्य असतो का? तुम्ही मला धनुर्विद्या शिकवण्यास नकार दिलात. त्या दिवशी संताप वाटला. असं वाटलं का मी हीन कुळात आहे. पण जेव्हा तुम्ही अंगठा मागितलात ना तेव्हा मला समोर आलंच नाही कुठलंही द्वंद्व, कुठलेही प्रश्न किंवा कुठल्याही समस्या. अहो, कारण सोपं आहे. आधी माझ्याकडे काहीच नव्हतं देण्यासारखं आणि आता इतकी पुण्याई गाठवली की तुम्ही मागितलं ते मी देऊन केलं. देऊ शकलो. माझ्याकडे देण्यासारखं काहीतरी होतं, आजही आहे. टाळून टळण्यातला शिष्य मी नाही. मला टाळलंत पण शेवटी येणाऱ्या पिढ्या जेव्हा जेव्हा एकलव्याचे नाव घेतील तेव्हा तेव्हा त्यांना गुरु द्रोणाचार्य जरूर आठवतील आणि प्रत्येक धनुर्धाऱ्याच्या अंगठ्याने मीच पुढे चालवत राहीन हा घेतलेला वसा. तुम्ही मला शुभाशीर्वाद द्या गुरुदेव. महाभारतातील पात्राचे एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येकाला अन्याय झेलावा लागला आहे. घरच्या गरिबीमुळे आपला मुलगा अश्वत्थामा याला पिठाचे पाणी दूध म्हणून गुरु द्रोणाचार्य यांना पाजावे लागले. मनोमन अर्जुनाला वरूनही द्रौपदीला पाच पतींशी संसार करावा लागला आहे. यात कृष्ण आणि विदुर यांना मात्र कायम समतोल राखता आला. अन्यायाला हसत हसत सामोरं जाणारा आणि जीवनापेक्षा भव्य असा एकलव्य आजही आपल्या स्मृतीमध्ये हुरूप, उत्साह, कष्टांचा पायंडा आणि एक ठसठसा बनून राहिला आहे.